Hello नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जलसंपदा विभाग भरतीचा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सुधारित अंतिम उत्तर तालिका वगैरे आलेल्या एकूण जागा आहेत मित्रांनो 4497 जागांसाठी मित्रांनो ही भरती होत आहे. त्यानंतर एकूण अर्ज आहेत जवळपास 1.5 लाख मित्रांनो. तर आता कोणत्या पदासाठी किती अर्ज आहेत या ठिकाणी तुम्ही बघा. दप्तर कारकूनसाठी 430 जागा आहेत, कालवा निरीक्षकसाठी 1189 जागांसाठी ही भरती होत आहे. त्यानंतर मोजणीदारसाठी 758 जागा आहेत. आणि मित्रांनो अंदाजित कट ऑफ परिमंडळनुसार बघू शकता कितीपर्यंत जाऊ शकतो. तर बघा, सरासरी मार्क मराठी विषयामध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी 22 क्वेश्चन बरोबर सोडवले आहेत, बुद्धिमत्तेमध्ये 20 क्वेश्चन सोडवलेले आहेत, GKGS मध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी 20 क्वेश्चन, इंग्रजीमध्ये 15. आणि जर आपण याची टोटल केली मित्रांनो या सर्वांची तर टोटल होते 77. 77 गुणिले 2 जर ज्यावेळेस आपण करतो तर 154, म्हणजे ॲव्हरेज जो आहे मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांना मित्रांनो म्हणजे ॲव्हरेज मार्क्स हा 154 आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना 154 मार्क्स आहेत मित्रांनो, याच्यावरून असं समजतं या अनालायसिसवरून. आता महत्वाचा मुद्दा की नॉर्मलायझेशन होणार का नाही, तर येस मित्रांनो नॉर्मलायझेशन नक्कीच होणार आहे. 8 शिफ्ट मध्ये तुमचा पेपर झाला होता त्यामुळे जास्त कमी जास्त होणार नाही, परंतु नॉर्मलायझेशन होईल मित्रांनो. आता आपण कट ऑफ विषयी चर्चा करूया. मित्रांनो तुम्हाला आता स्क्रीनवरती कट ऑफ दिसतोय, हा अंदाजित कट ऑफ आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे हा सेफ स्कोर आहे मित्रांनो, हे समजून घ्या, सेफ स्कोर आहे. याच्यापेक्षा सुद्धा मित्रांनो कट ऑफ हा थोडाफार कमी जाऊ शकतो, परंतु आपण एक थोडंसं एक पाऊल पुढे म्हणूया किंवा एक थोडंसं आपण एक्स्ट्रा थोडं सांगतोय आपण मित्रांनो, म्हणजे सेफ स्कोर सांगतोय तुम्हाला, हे लक्षामध्ये घ्या. ओपनचं बघा मित्रांनो, पुरुष 160 ते 165 प्लस, महिला 152 ते 157 प्लस, OBC 150 ते 155 प्लस मुले, महिला 145 ते 150 प्लस, SC ST पुरुष 148 ते 152 प्लस आणि महिला 142 ते 147 प्लस. EWS चा कट ऑफ बघा मित्रांनो 152 ते 158 प्लस आणि महिला 148 ते 152. SBC चा बघा मुलांचा 150 ते 155 प्लस आणि मुलींचा बघा 145 ते 150 प्लस. आणि त्यानंतर आता बघा नेक्स्ट कॅटेगरी आहे NT, NTB, NTC, NTD या कॅटेगरीचा बघा मुलांचा 148 ते 153 प्लस आणि मुलींचा बघा 142 ते 147 प्लस. आणि एक्स सर्व्हिसमॅन मुलांचा बघा पुरुष तर 110 ते 110 प्लस. एवढे जर गुण मिळवले असते मित्रांनो तुम्ही, जर तुम्ही सेफ स्कोर मध्ये आहात, म्हणजे हा एक अंदाजित सेफ स्कोर आहे मित्रांनो, याच्या आजूबाजूला तुमचं मेरिट लागेल, थोडंफार कमी जास्त किंवा मागे पुढे होऊ शकतो. एक्झॅक्ट 100% मित्रांनो असंच मेरिट लागेल असं अजिबात मत नाही, परंतु मित्रांनो याच्या आसपास नक्कीच तुमचा कट ऑफ जाईल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक मित्राला शेअर करा ज्या विद्यार्थ्याने म्हणजे जलसंपदा विभाग भरतीमध्ये परीक्षा दिलेली आहे, अशा सर्व तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. Thank you so much, धन्यवाद.